आमलकी एकादशी व्रतकथा. एक दिवस महाराज युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीचे महत्त्व विचारले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, या एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. कथा अशी आहे की भगवान विष्णूने विशेष ज्ञान प्राप्त करून त्यातून चंद्रासारखा एक बिंदू जमिनीवरती उत्पन्न केला. त्यातून आवळा वनस्पती तयार झाली. त्याचवेळी भगवान विष्णूने प्रजेच्या निर्मितीसाठी भगवान ब्रह्माची उत्पत्ती केली. तसेच देवता, गंधर्व, यक्ष, असुर आणि राक्षस यांची उत्पत्ती केली. मग प्रत्येकजण याच बिंदूला पाहू लागले. ती एक अद्भुत वनस्पती होती. त्यापूर्वी त्यांना अशा कोणत्याही वनस्पतीबद्दल माहिती नव्हते. मग आकाशवाणी झाली की ही सर्व वनस्पती सर्व वनस्पतींमध्ये सर्वोत्तम अशी आहे, जी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. यास स्पर्श केल्याने दुप्पट आणि खाल्ल्याने तिप्पट असे पुण्य प्राप्त होते. आवळ्याच्या झाडाला पापांचा विनाश करणारं झाड असं म्हटलं जातं, कारण भगवान विष्णू, ब्रह्मा आणि शिव आवळ्याच्या झाडाच्या मुळांमध्ये आहेत. फांद्यांमध्ये मुनी, डहाळ्यांमध्ये देव, पानांमध्ये वसू आणि फळांमध्ये सर्व प्रजापती आहेत. म्हणून जो या आवळ्याच्या झाडाची किंवा वनस्पतीची पूजा करतो त्याला भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मग सर्वांनी जो आवाज आला त्या दिशेला कान करून विचारले की तू कोण आहेस? मग आवाज आला की जो भूत, भविष्य, वर्तमान जाणतो, जो या सृष्टीचा कर्ताधर्ता आहे, जो अदृश्य अवस्थेत सर्वत्र उपस्थित आहे, मी तोच विष्णू आहे. सर्वांनी त्या दिशेला नमन केले.